नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवा कसा लावावा, रोज दिवा लावताना त्यामध्ये काय टाकावे व काही विशेष दिवशी दिव्यामध्ये काय टाकावे हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया एका छानशा या व्हिडिओला. रोज दिवा लावताना त्यामध्ये दिव्यामध्ये काय टाकावे हे धार्मिक परंपरा, श्रद्धा आणि उद्देशावर अवलंबून असते. परंतु सामान्यतः रोजच्या पूजेसाठी दिवा लावताना काही गोष्टी टाकल्या जातात, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रोज दिवा लावताना त्यामध्ये तेल किंवा तूप हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. गोड तेल म्हणजे तिळाचे तेल दोष निवारण, नकारात्मकता दूर करण्यासाठी, तसेच शुद्ध तूप म्हणजे गाईचे तूप हे शुद्धता देवपूजेसाठी श्रेष्ठ मानले जाते. त्यानंतर वाती, आपण दिव्यामध्ये ज्या वाती घालतो ते सुद्धा महत्त्वाचे आहे. घरगुती सुती दोऱ्याच्या वाती म्हणजेच संपूर्ण सुती वापराव्यात. शक्य असल्यास दोन मुखी किंवा चार मुखी वाती ह्या अधिक शुभ मानल्या जातात. त्यानंतर आपण दिव्यामध्ये काय टाकावे हे बघणार आहोत. हळद आणि कुंकू, दिवा लावताना दिव्याला हळद कुंकू लावणं शुभ मानलं जातं. त्यानंतर तीळ, थोडेसे काळे तीळ किंवा सफेद तीळ किंवा हे दिव्यात टाकले जातात. हे असे का करावे तर हे पापनाशक किंवा दोष निवारक मानले जातात. त्यानंतर मोहरी, मोहरीचे काही दाणे टाकले जातात. यामुळे दृष्टदोष, वाईट ऊर्जा दूर होते. त्यानंतर कापूर, जर तुम्ही तुपाचा दिवा लावला असेल तर थोडासा कापूर टाकला तरी चालतो. यामुळे वातावरण अगदी शुद्ध होतं. त्यानंतर काही शुभ गोष्टी म्हणजे सकाळी लावताना किंवा विशेष दिवशी वेलदोडा किंवा लवंग का तर गंध आणि सौख्यासाठी. त्यानंतर सुंठ किंवा गूळ हे आरोग्य व समृद्धीसाठी करतात. त्यानंतर तुळशीचे पान किंवा पिंपळाचे पान हे पवित्रता आणि सकारात्मकता यासाठी करतात. तर दिवा लावताना दिव्यामध्ये काय टाकावे हे मी तुम्हाला सांगितले आहे. यानंतर मी तुम्हाला तुम्ही रोजचा दिवा कधी व कोठे लावावा हे हेही मी सांगणार आहे. तर सकाळी सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी घराच्या पूजाघरात, देव्हाऱ्यात पूर्व किंवा उत्तर दिशेला दिवा ठेवावा. दररोज दिवा लावताना शुभमंत्र किंवा आरती जरूर म्हणावी. त्यानंतर तुम्हाला मी काही विशेष दिवसांसाठी दिवा लावताना दिव्यात विशिष्ट वस्तू टाकल्यास त्याचे धार्मिक, आध्यात्मिक आणि मानसिक लाभ अधिक मानले जातात. तर ते कोणते विशेष दिवस आहेत ते पाहूया. तर पहिला आहे गुरुवार. ह्याच दिवशी बृहस्पती लक्ष्मीनारायण यांचे पूजन करावे. तर हे समृद्धी, बुद्धी आणि गुरुबळासाठी करावे. ह्या खास दिवशी दिवा लावताना दिव्यामध्ये ह्या गोष्टी टाका. गाईचे शुद्ध तूप किंवा हळद किंवा बेसन किंवा सोंगटी, हळद किंवा खडीसाखर किंवा गूळ, एक दोन वेलदोडे, लवंग किंवा कापूर, थोडंसं तुळशीची पानं यापैकी तुम्ही काहीही टाकू शकता. यामुळे घरात समृद्धी येईल. त्यानंतरचा दुसरा दिवस आहे ते म्हणजे शुक्रवार. या दिवशी देवी लक्ष्मी व देवी संतोषी मातेची पूजा करावी. या दिवशी दिव्यामध्ये काही खास गोष्टी टाकल्यामुळे घरात सौख्य, धनलाभ आणि स्त्री शक्तीचा आशीर्वाद मिळतो. यासाठी हे ह्या दिव्यामध्ये टाका. या दिवशी दिव्यामध्ये गाईचं तूप किंवा सुगंधी तेल म्हणजेच चमेली, मोगरा ह्यापैकी कोणतेही जे तुमच्या घरी उपलब्ध असेल ते ते वापरू शकता. त्यानंतर खडीसाखर किंवा गूळ, सफेद तीळ किंवा लवंग किंवा वेलदोडा, कापूर, कमळाच्या बी म्हणजे कमळ पुष्प असेल तुमच्या घरी उपलब्ध तर तुमच्याकडे, तर त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दिव्यात टाकावी. त्यानंतरचा विशेष दिवस आहे म्हणजे अमावस्या. ह्या अमावस्येच्या दिवशी दोष निवारण, पितृशांती, नकारात्मकता दूर करण्यासाठी पूर्वजांना शांती मिळावी म्हणून तुम्ही दिव्यात अमावस्येच्या दिवशी ही एक वस्तू दिव्यात टाकू शकता. तिळाचे तेल किंवा काळे तीळ किंवा मोहरीचे दाणे, कडवट सुंठ किंवा हळद, कापूर किंवा एक लवंग ह्यापैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू दिव्यात टाका. म्हणजे अमावस्येच्या दिवशी यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. त्यानंतरचा विशेष दिवस आहे तो म्हणजे पौर्णिमा. या दिवशी लक्ष्मीपूजन, सत्यनारायण यांची पूजा करतात. हे पूर्णत्व, सकारात्मकता आणि तेजासाठी ह्या दिवशी पूजा करतात. पौर्णिमेच्या दिवशी दिव्यात गाईचे तूप किंवा खडीसाखर किंवा सफेद तीळ, गूळ किंवा कापूर, वेलदोडा किंवा लवंग ह्यापैकी एक वस्तू तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी दिव्यात टाकू शकता. त्यानंतरचा विशेष दिवस आहे तो म्हणजे शनिवार. या दिवशी शनिदेव, हनुमान यांचे पूजन केले जाते. कर्मशुद्धी आणि शनिदोष शांती आणि दृष्ट निवारण यासाठी दिव्यात तुम्ही तिळाचे तेल, काळे तीळ किंवा मोहरी किंवा लवंग, लवंग एक किंवा दोन, सुंठ, ते पण कडवट सुंठ किंवा कडुनिंबाची पाने उपलब्ध असतील तर हे दिव्यात तुम्ही शनिवारी टाकू शकता. विशेष करून शनिवारी दिवा बाहेर बाबुळाच्या झाडाजवळ लावणं शुभ मानलं जातं. तर हे होते काही खास दिवस. पण दिवा लावताना दिवा नेहमी स्वच्छ जागी लावावा. दिवा लावताना नेहमी स्वच्छता ठेवा. दिवा लावताना दिवा नेहमी देवाच्या उजवीकडे लावा, म्हणजेच आपल्याकडून डावीकडे असेल असा दिवा लावा. मनात शुद्ध विचार ठेवा आणि दिवा लावताना मंत्र किंवा स्तोत्र म्हणा. तर ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांसोबतसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.